जय भीम मित्रांनो, स्वागत आहे आजच्या खास व्हिडिओमध्ये. आज आपण बोलणार आहोत सत्ता आणि साहित्याचा संघर्ष किती नवा किती जुना. हा संघर्ष कालचा नाही, आजचा नाही, तर शतकानुशतकं चालत आला आहे. साहित्य नेहमीच सत्तेला आरसा दाखवतं आणि कधीकधी हा आरसा सत्तेला खटकतो. आता बघा ना, महाराष्ट्रात सध्या काय घडतंय. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने आपल्या कॉमेडीतून सरकारवर टीका केली. थोडी मजा, थोडी खंत त्याने व्यक्त केली त्यातून, पण यावरून बरंच वादंग उठलं. कारवाईची चर्चा, सोशल मीडियावर गोंधळ. का? कारण त्याच्या शब्दांनी सत्तेला प्रश्न विचारले. पण हा विषय फक्त कुणालपुरता थांबत नाही. चला थोडं इतिहासात डोकूया आणि बघूया हा संघर्ष किती जुना आहे. स्वातंत्र्यानंतर भारतात मजरूह सुलतानपुरी नावाच्या कवीने 1949मध्ये एक कविता लिहिली. मजुरांचे प्रश्न आणि सरकारची धोरणं यावर त्यांनी आपलं मत मांडलं होतं. त्यात एक ओळ होती. मूळ कविता ही उर्दूमध्ये होती, परंतु त्याचा हिंदी अनुवाद हा असा आहे: मन में जहर डॉलर का बसा के फिरती है भारत की अहिंसा. ही टीका सरकारला खटकली. त्यांना माफी मागायला सांगितलं, पण मजरूह थांबले नाहीत. परिणामी त्यांना 2 वर्ष तुरुंगात काढावी लागली. एक कविता आणि एवढं मोठं वादळ. हे दाखवतं की साहित्य आणि सत्तेची टक्कर किती जुनी आहे. याचे पुरावे म्हणून मजरूह सुलतानपुरीच्या कविता, त्यांच्या तुरुंगवासाची नोंद आणि त्या काळची वृत्तपत्र आजही उपलब्ध आहेत. आणखी एक उदाहरण, salmanrushdie यांचं thesatanicverses 1988मध्ये प्रकाशित झालं. त्यात त्यांनी काही प्रतिकात्मक लेखन केलं जे इराणच्या सरकारला आवडलं नाही. आयतोल्ला खामेनींनी त्यांच्याविरुद्ध फतवा काढला. त्यामुळे रश्दींना अनेक वर्ष सुरक्षित ठिकाणी राहावं लागलं. एक पुस्तक आणि जगभरात चर्चा. याचे पुरावे म्हणून फतव्याची नोंद, जागतिक माध्यमांचं कव्हरेज आणि रश्दींच्या वास्तव्याची माहिती आजही उपलब्ध आहे. असंच दुसरं उदाहरण, सोव्हिएत युनियनमध्ये मिखाईल बुल्गाकॉवने themasterandmargarita लिहिली. त्यात स्टॅलिनच्या काळावर व्यंग होतं. सरकारला ते मान्य नव्हतं, म्हणून प्रकाशनावर बंदी आणली गेली. बुल्गाकॉवच्या हयातीत ती कादंबरी छापलीच गेली नाही, पण नंतर ती प्रसिद्ध झाली आणि लोकांपर्यंत पोहोचली. याचे पुरावे म्हणून त्यांच्या हस्तलिखितांच्या नोंदी, सोव्हिएत सेन्सरशिपचे दस्तऐवज आणि नंतरच्या प्रकाशनाची माहिती आहे.
तसंच आणखी एक उदाहरण, नायजेरियामध्ये kensarowiwa यांनी तेल कंपन्या आणि सरकारच्या धोरणावर लेखन केलं. त्यांच्या कविता आणि नाटकांनी लोकांमध्ये जागृती आणली, पण 1995मध्ये त्यांच्यावर एका खटल्यात त्यांना दोषी ठरवलं गेलं आणि फाशी देण्यात आली. त्यांचे कार्य दडपण्यासाठी हे पाऊल उचललं गेलं असं अनेकांचं मत आहे. याचे पुरावे म्हणून त्यांचे लेखन, खटल्याची नोंद आणि आंतरराष्ट्रीय मानवी हक्क संस्थांचे अहवाल आहेत. मित्रांनो, साहित्य ही एक शक्ती आहे. ती प्रश्न विचारते, ती सत्य समोर आणते. कुणाल कामरापासून majroohsultanpuri, Rushdie, Bulgakov, Saro-Wiwa हे सगळे दाखवतात की साहित्य आणि सत्तेचा संघर्ष किती जुना आहे. सत्ता कधी कधी अस्वस्थ होते, पण साहित्य आपलं कार्य करत राहतं. तर चला, कमेंटमध्ये सांगा की साहित्याची ताकद तुम्हाला काय वाटते. आणि हो, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय भीम. Thank you for listening.